नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुळू या गावामधील शिवाजी लोमटे या शेतकऱ्यांच्या पंढरपुरी गवराळू म्हशींच्या गोठ्यामध्ये. सध्या यांच्याकडे चार ते पाच चांगल्या प्युअर जातीच्या पंढरपुरी म्हशी आहेत. तर यांचं नियोजन कशा प्रकारे चालतं? सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, सध्या सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे, परंतु त्याकडे सध्या नवीन जे तरुण वर्ग आहे ते म्हणावंसं लक्ष देत नाही. अतिप्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर केल्यामुळे शेतीची जी काही सुपीकता आहे ती पूर्णपणे खराब होत आहे, नापीक जमिनी होत चाललेल्या आहेत. जर इथून पुढे आपल्याला जर शेत जमिनी जर टिकवायची असतील तर आपल्याला सेंद्रिय शेती करणं गरजेचं आहे. आणि सेंद्रिय शेती करणं गरजेचं आहे, परंतु त्यासाठी लागणारे जे काय खिल्लार गाय असतील, म्हशी असतील, त्यांचं गोमूत्र असेल, हे सर्व वापरणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर चला तर पाहूयात शिवाजी लोमटे यांच्याकडून त्यांच्या शेतीबद्दल आणि त्यांच्या या ग- म्हशींबद्दल थोडक्यात आपण माहिती.
नमस्कार, मी शिवाजी गुंडीबा लोमटे, राहणार पुळूज, तालुका पंढरपूर. माझी सध्या इथं या एका जागेवर एक पंधरा एकर जमीन आहे आणि दुसरी एका ठिकाणी एक दहा एकर जमीन आहे, पंचवीस एकर जमीन आहे. शेतीमध्ये माझ्या इथं पूर्ण द्राक्ष आहे आणि दुसरीकडं दुसऱ्या शेतात आहे तिथं ऊस आणि डाळिंब आहे. आता माझ्यापाशी पाचच म्हशी आहेत त्या. पूर्वी माझ्याकडे जास्त म्हशी होत्या, थोडं काय कारणास्तव थोडं लेबरचा प्रॉब्लेम इकडं तिकडं, त्यामुळं थोड्या कमी केले त्या. पण त्या पट्टीत म्हशी जशी शेती आहे त्या प्र पट्टीत म्हशी असायला पाहिजेत. म्हणजे जनावरं असेल तर तुम्हाला ती शेणखत मिळतं शेतीला, आणि शेणखताशिवाय शेती आत्ताच्या काळात होऊ शकत नाही. रासायनिक खतानं जमिनी खराब व्हायला लागलेल्या आहेत. शेणखतामुळं तुमची जमीन सुपीक होते आणि अधिकाधिक उपजाऊ करण्याची त्याची क्षमता वाढत जाते. त्यामुळं जनावरं प्रत्येक शेतकऱ्यानं पाळलीच पाहिजेत जास्तीत जास्त. सेंद्रिय खताकडं क- दुर्लक्ष शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात व्हायला लागले आणि मोठ्या प्रमाणात रासायनिक खत शेतीसाठी वापरलं जायला लागले. त्यामुळं शेतीत जमीन सुपीकता जमिनीची कमी व्हायला लागलेली आहे आणि उत्पन्न हळूहळू हळू घट घटत जमिनी नापीक व्हायचं प्रमाण जास्त वाढायला लागले. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी ज्याची दहा एकर शेती आहे त्यानं कमीत कमी दहा तर जनावरं पाळावे असं माझं मत आहे आणि त्या शेणखतातून आपल्या शेतीला समृद्ध करावं. माझ्या शेतीमध्ये माझ्या जनावरापासून जे शेणखत होतं ती काय भागत नाही, पण मी इतर ठिकाणचे गोठे पाहून तिथून मी भरपूर प्रमाणात कमीत कमी चाळीस ते पन्नास टेलर दरवर्षी मी शेणखत आणतो शेतीसाठी. पाच म्हशी आहेत माझ्याकडं, पण मी हळूहळू आता पलीकडच्या बाजूला मी थोडा मोठा गोठा करून एक पन्नास म्हशीचं नियोजन माझं एक चाळीस ते पन्नास म्हशीचं नियोजन चालू आहे करायचं. नफा देणारा तसं बघितलं तर जर्शी गाईकडे बघितलं जातंय नफ्याच्या दृष्टीनं, पण जर्शी गाईचं कसं आहे तुम्हाला त्याचं जास्त हे आहे म्हणजे राबणूक जास्त आहे आणि जर्शी गाईचं कसं आजारी पडण्याचं प्रमाण त्याचं त्याला ल अतिशय लक्ष द्यायला लागते. तसं ही पंढरपुरी म्हैस आहे ती आजाराला बळी पडत नाही आणि तुम्हाला दुधा दूध बी चांगलं चांगल्या क्वालिटीचं दूध देते आणि आजारपणाला कमी आहे. हिला थोडं दुर्लक्ष झालं तरी काय एवढं ही होत नाही, पण तुम्ही जर्शी गुराकडे थोडं जरी दुर्लक्ष केलं तर तुमचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. पण तसं पंढरपूर म्हशीत नाही. पंढरपूर म्हशीत अजिबात नुकसान होत नाही. तुमचं जरी थोडं दुर्लक्ष झालं एक झालं, ही क म्हैस अशी आहे की कुठल्याही वातावरणात आजारी पडत नाही. कुठलाही तुम्ही चारा तिला दिला तर ती त्यात सामावून घेते ती आणि ती तुम्हाला उत्पन्न देत राहते. पंढरपुरी म्हैस एक टायमाला कमीत कमी सहा लिटर दूध देते आणि संध्याकाळच्या म्हणजे दहा ते अकरा लिटर दूध सरासरी पंढरपुरी म्हैस एका दिवसाचं देते. दर जर तुम्ही ती फॅट एस एम एस एम एसनुसार जर चांगल्या डेअरीला घातलं तर ते पासष्ट रुपये ते सत्तर रुपये ह्या दराप्रमाणे जातं हे. आणि घरगुती ग्राहकाला इथं जर तुम्ही विकल विक्री केली तर ते ऐंशी रुपयेपर्यंत दूध जातं, सत्तर ते ऐंशी रुपयेपर्यंत. पंढरपुरी म्हशीचं दर आता तसं दर म्हणताच येत नाही, ज्या ज्या त्या क्वालिटीप्रमाणे दर राहतो त्या पंढरपुरी म्हशीचा. आता थोडं कसं आहे, नाकाडी म्हैस असली, थोडी शिंगा शिंग शिंगोटीला अशी व्यवस्थित असली आणि दिसायला बांधा बिंदा तिचा चौक अशी जर ती देखणी म्हैस असली तर ती पाच लाखापर्यंत तिची किंमत आहे. पन्नास हजार रुपयेपासून पाच लाखापर्यंत किंमत आहे पंढरपुरी म्हशींची. आणि तुम्ही जर त्याची जर वासरं संगोपन केलं चांगल्या रीतीनं तर त्यातून तुमचं वासरू एक वासरू जर चांगल्या प्रकारे त्याचं संगोपन केलं तर ती वीस ते बावीस महिन्यात तिचा गाभण जायचा काळ येतो आणि गाभण गेली नंतर तीस ते ब बत्तीस पस्तीस महिन्यात तुम्हाला ती विकायला येते म्हैस. आणि ती म्हैस चांगलं वासरू असेल तर ती पन्नास हजारापर्यंत ज्या त्या क्वालिटीप्रमाणे दोन लाख अडीच लाख तीन लाखापर्यंत म्हैस चांगली जाते. म्हशीचं दूध हे सकस दूध असतंय आणि तुम्ही जर्शीचं एक लिटर दूध घ्या, म्हशीचं दूध एक लिटर घ्या, ती दूध कसं क्वालिटीला चवीला तुम्हाला लागतंय बघा. ही पंढरपुरी म्हशीचं दूध कसं तुम्हाला चवीला लागतंय बघा. ह्याच्यापासून लोणी जास्त मिळतं, तूप जास्त मिळतंय आणि ही अतिशय सकस आहारापैकी एक पंढरपुरी म्हशीचं दूध आहे. ही म्हैस रफ अँड टफ आहे. तुम्हाला जाफराबादी असेल किंवा दुसरी मुऱ्हा म्हैसाणा जे काय आहे ते त्यांना तुम्हाला अतिशय जास्त लक्ष द्यायला लागतं.
मुरा.
तुम्हाला त्यांना वेळेत सगळं खुराक वेळेत सगळं, ही तर तुम्हाला तुमच्या कामातून दिवसभराच्या शेतीतून थोडं कमी जास्त झालं तर ही म्हैस सामावून घेते, म्हणजे काय अडचण येत नाही त्यातनं. तुम्हाला कमी जास्त झालं तर सामावून घेते आणि दूध चांगलं दूध देते, दहा अकरा लिटरपर्यंत दूध देते ती, काय कमी देत नाही पंढरपुरी म्हैस. आणि हिचा म्हणजे कसं आहे थोडक्यात सांगायचं म्हणजे ही पंढरपुरी म्हैस पाळणाऱ्या माणसातला त्या म्हशीचा नाद असतो.
हे नाद महत्त्वाचा आहे, सगळ्यात जास्त नाद महत्त्वाचा आहे. को पंढरपुरी म्हैस तुम्ही कुठे जरी गेला आणि पाळलेली तुम्ही जर तिथं बघितली तर त्या म्हशीचा फायदा तोटा जास्त बघितला जात नाही. त्याचा एक नाद असतं, एक समाधान असतं आपल्यापाशी, एक चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि त्यापासून आपल्या कुटुंबाला चांगल्या प्रकारचं दूध आणि आहारातून सकस दूध मिळतंय, हे मोठं समाधान आहे. त्या नफ्याचा भाग म्हणून शेणखत अतिशय शेतीला उत्कृष्ट खत आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला पंढरपुरी म्हशीतून दुसऱ्या म्हशीच्या बी व्यवसायातून तुम्ही हिशोब काढा, ही जी जी वासरं आहे ती ही वासरं कमीत कमी पन्नास हजार रुपयेपासून पुढे जातात. तुम्ही <clears throat> एक वर्षाचं जरी वासरू चांगलं सांभाळून विकलं तरी कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढं ते विक्रीसाठी जाते. त्यामुळं तुम्ही दूध अधिक या वासरांचे पैसे असा हिशोब घातला तर ही म्हैस पुढं राहते उत्पन्नात शेतकऱ्यांना. किमती महाग असल्याबद्दलचं कारण म्हणला तर तुम्ही पहिलं कारण म्हणजे पंढरपुरी म्हैस ही तिच्या मालकाला ओळखते. ती मालकाच्या मागं जर तुम्ही इथून ही म्हैस सोडली तर माझ्या मागच पळत येणार ती. तिचं एक वैशिष्ट्य, ती म्हैस हुशार असते आणि त्याचं जनावराबद्दल आपलं प्रेम, जनावरावर आणि जनावराचं आपल्यावर प्रेम वाढवते म्हैस, म्हणजे मालकावर अतिशय जीव लावते. तुम्ही बघितलं असेल मोटरसायकलच्या मागे जी पळवायच्या हे असते त्यावेळेला फक्त पंढरपुरी म्हैसच चालते, तिथं जाफराबादी म्हैस तुमच्या मागे नाही येणार किंवा कुठली मुऱ्हा म्हैसाणा कुठल्याही जातीची म्हैस तुमच्या मागे येणार नाही. ही म्हैस मालकाला सोडत नाही, मालकावर तितकंच प्रेम करते आणि मालकाचं बी आपोआप त्याच्यावर प्रेम त्या जनावरावर राहतं. म्हणून पंढरपुरी म्हैस ही सगळ्यात श्रेष्ठ म्हैस आहे असं माझं मत आहे. दोन लाख रुपयाला रेडी मागते ती.
हम्म.
ही बोरी आहे ती, ही अतिशय प्युअर मधली येते. नाक तिचं, शिंग, कलर, कातन तिची असते. कातन मऊ असली तर त्याला जास्त किंमत आहे. असं ती तिला हात लावल्यानंतर असं माणसाच्या कातडीला हात लावल्यासारखं वाटतं.
जाड कातर नाही म्हणायचं.
जाड नाही, असे एकदम मुलायम कातड तिचं येते पंढरपुरी, तिलाच प्युअर समजले जाते.
ही बोहरीमध्ये मिळते का, मोडते का जरा?
हा, बोरी आहे ही.
तिला किंमत जास्त आहे का?
नाही, तसं काय नाही, फक्त तिचा ती दिखावपणामुळे तिला किंमत आहे. तिचं नाक, शिंगोटी, तिचा चौक असं यामुळे तिला जास्त किंमत आहे. आणि तिच्यानंतर जी ही बी प्युअर पंढरपूर मधली जी ती हिची पण कातन मऊ आहे, हिचं म्हणजे चौक चांगला आहे.
पुढची
ही पण पहिला रोजी रेडी आहे. हिला पण वारंवार मागणी होते, पण आपण देत नाही, आपण घरी ठेवून आणि जास्त वाढवायच्या हिशोबात आहे म्हशी.
पुढच्या.
पुढच्या ही पण गाब आहे पाच सहा महिन्याची. तिला मागणी आहे पण आपल्याला गुरं वाढवायच्या हिशोबाने आपण देत नाही. ही बी याच्यातली प्युअर मधली येते, ती एक तीन चार महिन्याची गाब आहे. ती पण पहिला रो रेडी आहे. ती साईजला मोठी असल्यामुळं तिला बी मागणी भरपूर प्रमाणात होते. पहिला रो असून सुद्धा तिची साईज बी मोठी ह्याला झालेली आहे साईजला.